आपल्यापैकी कितीतरी जणांचं असं झालंय की जुन्या बँक खात्यांमध्ये काही पैसे टाकले आणि मग अक्षरशः ते खातच विसरून गेलो. पण जर कोणी म्हणेल की तुमचे ते पैसे आजही तुमचेच आहेत आणि RBI तुम्हाला ते परत मिळवूनही देणार आहे, तर हे खरं आहे. आणि त्यासाठीच भारतीय रिझर्व्ह बँकेनं उद्गम नावाचं एक खास पोर्टल सुरू केलं आहे. इथे तुम्ही तुमची किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची 10 वर्षांपेक्षा जास्त काळ निष्क्रिय असलेली बँक खाती शोधू शकता. ही रक्कम सध्या RBIच्या डिपॉझिटर एज्युकेशन अँड अवेअरनेस म्हणजे DEA फंडमध्ये असते, पण तिच्यावर तुमचा दावा कायम असतो. मग आता हे तपासायचं कसं? तर अगदी सोपं आहे. सगळ्यात आधी udgam.rbi.org.in या वेबसाईटवर जा. तिथे तुमचं नाव, जन्मतारीख आणि बँकेचं नाव भरून सर्च करा. जर ते खातं उद्गमवर आढळलं तर पुढची पायरी म्हणजे तुमच्या बँकेच्या कोणत्याही शाखेमध्ये जा. तिथे आधार, PAN, passport, voter ID किंवा ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतंही KYC document द्या. ही प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतात आणि ते लागू असेल तर व्याजासह देखील परत मिळण्याची शक्यता असते. RBIनं ऑक्टोबर ते डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये दावा न केलेल्या ठेवींवर विशेष शिबिरं देखील आयोजित केली आहेत. त्यामुळे तुमचे हक्काचे पैसे परत मिळवण्यासाठी ही योग्य वेळ. You never know, त्या अकाउंटमध्ये कधीतरी नकळत साठवलेली रक्कम आज मोठी अमाऊंट बनली असेल. एकदा चेक करून घ्याच मग. आणि हो, अशाच माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.